आता ते राजन पाटलांची सून जी उभी होती तिथं जी अजितदादाच्या पक्षाची एक भगिनी उभी होती तिला फॉर्म भरायला सुद्धा पोलीस संरक्षण घ्यावं लागलं याच्यातच लोकशाही कशा पद्धतीने आताच्या घडीला तडपडते हे दिसत असेल आणि नाही तर पार पवार जसा नाही तसे शीतल तेजवानी पण नाही असं अजून म्हणायची वेळ अजून आली नाही मला असं वाटतं ती सुद्धा येईल काही दिवसाने देशात एवढे मोठे प्रश्न असताना देशाचे गृहमंत्री जर एका उपमुख्यमंत्री ते दुसऱ्या पक्षाच्या पन्नास पन्नास मिनिटं चर्चा करतात याचा अर्थ कधी त्यांना अमित शाह बाकीच्यांना फोन करावर भेटतात एक का एकनाथ शिंदेनाच का भेटतात याचा अर्थ अमित शाह आणि एकनाथ शिंदे साहेब यांचं गोळपीठ आहे भाजपचं पेपरमध्ये जाहिरात आहे त्याच्यामध्ये जाहिरात केली आहे मी कालच केलेलं आहे तसं मी काही उर्दू भाषेला विरोध करणारा नाही एक पण भारतीय जनता पार्टीची वृत्ती हेच उर्दूच बॅनर समजा आम्ही केलं असतं शिवसेनेनं के केलं असतं किंवा काँग्रेसने केलं असत तर किती गजब झाला असता म्हणून मी उप्रवधानी केलेलं आहे की भारतीय जनता पार्टीने केलेलं उर्दू चालतं पण एखाद्या काँग्रेसनी किंवा आम्ही शिवसेनेने केलेलं उर्दू काही चालत नाही आणि म्हणून मताच्या लांगोल चालना पाहिजे शेवटी तुम्ही सुद्धा उर्दूचा आधार घेताय मग उर्दू कोणाची भाषा आहे काय भाषा आहे आणि म्हणून मी त्या अर्थानं ते भूमिका मांडलेली आहे बाकी त्याच्यात फार उर्दू भाषेला उर्दू भाषा चांगली भाषा एवढच म्हणायला दुर्दैवी घटना वेगळी रेल्वेमध्ये हिंदीत बोलताना एका मराठी मुला स्मरण करण्यासाठी आत्महत्या हे तर दुर्दैवी आहे खर कर। तर मराठी माणसांनी सुद्धा एवढं कच्च राहू नये एवढं पॅनिक होऊ नये तशाच तसे उत्तर देण्याची भूमिका घेतली पाहिजे इत, इतकं आत्महत्येपर्यंत भाषेहून जर एवढी मस्ती असेल तर ती मस्ती सुद्धा जिरवली पाहिजे जस्टिन कृषी मंत्री दत्तावर यांनी सांगितलं की सलील देशमुख हे लवकरच अजित पवार यांच्या पक्षात येणार काही अडचणी आहेत पण अजित पवार का दूर करतील आणि लवकरच त्यांचा पक्ष प्रवेश असेल असा वडील तिकडे तो है। तो आता तुम्ही सांगताय सत्यता मला माहिती नाही परंतु आताच्या स्थितीत कोण काय करेल भरोसा नाही हेही सांगता येईल कोणत्याच विषयाची शाश्वतने अनिल देशमुख हे मान्य शरद पवार साहेबांसोबत निष्ठेनं राहणारे आहे जेल पत्करली त्यांनी खरं तर काही गुन्हा नसताना तुरुंगात जाणं त्यांनी पसंत केलं आणि याच लोकांनी त्यांच्या छोट्या नातवाचा सुद्धा ईडीने इन्क्वायरी केली होती आणि त्यांच्याशी संगनमत असणाऱ्या बरोबर जाणं सलीलने सुद्धा मला असं वाटतं हे चुकीचं होईल पण तो आताच्या घडीला तत्व विचार जुन्या काही गोष्टी याला कोणी महत्व देत नाही ही स्थिती सुद्धा येऊन ठरते याच नेत्यांचा नेते पुत्रांचा असंच सत्तेकडे काय खर तर आपण म्हणतो ना सत्य परेशान होऊ शकतंय हार नाही थोड़ी थोडीशी वाट बघावी लागती तो पेशन्स सोशिकपणा सहनशीलता थोडीशी कमी बऱ्याच जणांमध्ये झालेली आहे आणि मग असं वाटतं सहनशीलता ठेवली पाहिजे आणि सत्ताच हे काही सर्वस्व नसतं हेही जर विचार लक्षात ठेवला तर थो योग्य होईल सत्यापेक्षा सत्ता ठीके पण ही सत्ता शब्द आता माझ्याकडे चांगला घाणेट आहे <laughs> तो तो बोलणं योग्य नाही सत्ता म्हणजे एक लालच आहे ठीक आहे सत्ता आवश्यक असते परंतु सत्ता नसली म्हणजे काहीच होत नाही असाही अर्थ आपल्या देशात असेल जगात असेल नेल्सन मंडेलांनी लढा दिला महात्मा गांधींनी लढा दिला जॉर्ज फर्नांडिसनी लढा दिला जयप्रकाश नारायणाने लढा दिला हे काय सत्याचेच लढे होते ना नगरपालिकांमध्ये ने नेत्यांची नातेवाईक ना विरोध निवडून आले मला एक जसं मुख्यमंत्र्यांचा नातेवाईक निवडून आला त्यानंतर नगर अध्यक्षपदी भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नीशी बिनविरोध निवड झाली रावलांची आई निवडून आली राजन पाटलांची सून निवडून आली परंतु हे विजय हार जनतेच्या मनातले विजय नाहीये हे विजय सत्ता संपत्तीचे विजय ना धाक दपटशाचे विजय आहे आता ते राजन पाटलांची सून जी उभी होती तिथं जी अजितदादाच्या पक्षाची एक भगिनी उभी होती तिला फॉर्म भरायला सुद्धा पोलीस संरक्षण घ्यावं लागलं ला। याच्यातच लोकशाही कशा पद्धतीने आताच्या घडीला तडफडते हे दिसत असेल आणि नगराध्यक्ष बिनविरोध निवडून येणं म्हणजे फार मोठं तीर मारणं असं मी समजत नाही थोडासा विरोध या सगळ्या गोष्टी असलाच पाहिजे म्हणजे माणूस आपण म्हणतो निंदकाचे घर असावे शेजारी शेजारी असलंच पाहिजे पण तू यांना हे निंदकी सहन होत नाही आताच्या घडीला आणि म्हणून ज्यांनी फॉर्म भरलेले त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं साम दाम दंड भेद वापरून बऱ्याच ठिकाणी या गोष्टी काढल्या यंत्रणाच आहे सत्ता आणि संपत्ती बाकी काय विरोधी पक्षाचा काय नाही होत एखादा बिनविरोध विरोधी पक्षाची ताकद नाही का सगळ्या महाराष्ट्रात यांचीच ताकद आहे का पण नाही सत्ता आणि संपत्ती यांच्या सोबत आहे म्हणून या गोष्टी होतात त्याला आरोपी शीतल तेजवाणी त्या प्रकरणामध्ये काल चौकशी झाली होती बोलत होतं आता त्यावर आरोप होतो की तुला प्रचंड व्हीआयपी ट्रीटमेंट दिलं म्हणजे दिवसभर छान व्यवस्थित आधी बसून वगैरे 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 व्हीआयपी खर तर चौकशी करतात हेच मोठ भाग्य असं म्हणावं लागेल आपण नाहीतर पार पवार जसा नाही तसे शीतल तेजवानी पण नाही असं अजून म्हणायची वेळ अजून आली नाही मला असं वाटतं ती सुद्धा येईल काही दिवसाने त्यामुळे चौकशी झाली हेच मोठं भाग्य आता ती चौकशीचा तो फारच असेल पण सत्यता काही लपणार नाही ज्या चौकशीतून बाहेर आली या गोष्टीचं उत्तर तर सरकारला द्यावंच लागणार आहे कोणी न्यायालयात गेलं विधिमंडळ आहे या सगळ्या ठिकाणी <laughs> सरकार मला असं वाटतं याच्यातून पार्थ पवार तर सुटणार नाहीच काही जरी झालं तरी पार्थ पवारच नाव होण्याचा खर तर नव्याण्णव टक्के पार्टनर असणारा याच पाच नाव असलंच पाहिजे एक टक्का पार्टनर उद्या मला सांगा एखादी कंपनी मी स्थापन केली मी झिरो झिरो पॉईंट वन पर्सेंट त्याच्यात राहिलो आणि एखाद्याला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पार्टनरशिप दिली तर गुन्हा माझ्यावरच दाखल होईल नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव वाला कसा सुटेल पॉइंट वन पर्सेंट वाला किंवा एक टक्का वाला हा काही नव्याण्णव टक्क्याच्या परमिशन शिवाय काहीच गोष्टी करू शकतच नाही शेवटी से नव्याण्णव वाल्याचाच असतो शे आता शेअर्स असेल वाटा असेल हा फिफ्टी वन फोर्टी नाईन का ठेवतात का ठेवतात फिफ्टी फिफ्टी का नाही करत याचाच अर्थ नव्याण्णव टक्केवाल्याला वाचवलं जातं हे सत्य आहे पण हे सत्ता तोपर्यंत हे नंतर उद्या कधी येईल आणि कधी कोणाला उचलतील याचा भरोसा राहणार नाही विरोधक वेगळे झाले होते निष्कटले होते असं म्हटलं जातं आता त्यात शरद पवार मध्यस्थी करणार अशी एक चर्चा सुरू आहे ठाकरे बंधू काँग्रेस आणि पवारांची राष्ट्रवादी सगळे एकत्र करण्यासाठी पवारांची पुढाकार चर्चा सुरू आहे काँग्रेस काँग्रेसच्या नेत्यांना फोन पण केले हे पहा माध्यमातून अशी चर्चा होत असते प्रत्यक्षात पक्षामध्ये काय चर्चा चालू आहे कशी चालू आहे हे काही माध्यमांना काही या सगळ्याच गोष्टी काही कोणता पक्ष सांगत नसतो त्यामुळे आता ही गोष्ट समोर आलेली आहे हे सत्य जरी असलं तरी आधीच्याही गोष्टी सत्य होत्या असं म्हणता येणार नाही ना तिन्ही पक्ष विशेषतः शिवसेना पवारसाहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस ही सर्व याच्यामध्ये एकत्रितरित्या एक बऱ्याच ठिकाणी आता नगरपालिका खूप ठिकाणी एकत्रित एक लागतो एखाद्या एक ठिकाणी होत नाही म्हणून काय सगळं संपलं अर्थ नसतो पण आताच्या वेळेला भारतीय जनता पार्टी आणि शिंदे शिंदे गट आणि अजित पवार गट यांची जी मस्ती जर संपवायची तर सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे नाही तर मग ही मस्ती सहन करा अमित ठाकरेंनी ज्या होत्या सणावरण केलं होतं वगैरे झालं आता त्याच्या उद्घाटनाला मुहूर्त ठरलाय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ना गणेश नाईक हे सगळे लोकांचं उद्घाटन <laughs> पण आम्ही जेव्हा गोनसे हौसे नाही आ शिवाजी महाराजांचा पुतळा वर्ष वर्ष झाकून ठेवायचा पहिली गोष्ट तर अशी हे उद्घाटन विद्घाटन भानगडीच न करता सरळ पुतळे झाले पूर्ण झाले का त्या दिवशीपासून खुले केले पाहिजे परंतु या पद्धतीच आपल्याकडे चुकीच्या आहे कोणतरी नेता आला पाहिजे मगच त्याच्या हातानं उद्घाटन झालं पाहिजे तो पण त्या पुतळ्याचा अवमान होतो त्याला लक्षात येत नाही इथे आपल्या इथं स्वामी रामानंद तीर्थांचा पुतळा तेरा महिन्यांनी होता झाकलेला mm. आणि म्हणून आम्ही ठाकरे यांचं अभिनंदन था केलं पाहिजे एक पत्र पाठवलंय महाराष्ट्र सरकारनं सगळ्यांना म्हणजे जनता महाराष्ट्र ऑफिशियल शूट स्टँड एम पी एम एल ए म्हणजे कोणी एम पी एम एल ए आलं की उभं राहायचं आणि त्यांचं स्वागत करायचं त्यांचा सत्कार करायचा भाषा सांगली वापरायची अशा पद्धतीच्या सूचना करण्यात आलेल्या हा शिष्टाचाराचा भाग आहे मला असं वाटतं हा एमपी किंवा एम एल एसाठीच नाही एक शिष्टाचार म्हणून सगळ्यांसाठी सगळ्यांनीच म्हणजे फक्त अधिकाऱ्यांनीच एम पी एम एल एशी नव्हते तर एम पी एम एल सुद्धा अधिकाऱ्यांशी तशाच पद्धतीनं वागण्याची आवश्यकता आहे एकमेकांचा मान जर ठेवला तर एकमेकांना मान मिळत असतो असं मला वाटतं फक्त नियमन कायदे करून असा मानपन मिळणं याला काही अर्थ नाही त्याच्यासाठी मला असं वाटतं ती कमवावी हो लागते ती जर कमवाई कोणत्या एम एल एम ने तर मला असं कोणता अधिकारी श्रिष्टाचाराचा भंग करेल आणखी महिनेत पाच हजार सरकारी कर्मचारी शिक्षक यांच्यासह काही जिल्हा परिषद कर्मचारी आणि पोलिसांनी योजनेचा लाभ घेतला असा ला आता अंतिम अहवाल झालेला आहे आता या सगळ्यांमध्ये राज्य सरकार कारवाई करण्याचा विचार सुरुवातीला मंजूर का केल्या सुरुवातीला नियम होता कायदा होता की कोणी या योजनेचा लाभ घ्यायचा ठरलेलं ला असताना तुम्ही मताच्या लालसे पायी लालची पायी हे सगळे अर्ज मंजूर केले आणि आता कारवाई करता खरं तर बेसिक सरकारनेच हे अर्जच मंजूर करायला नव्हते पाहिजे अर्ज गुन्हा करायला लावायचा आणि नंतर गुन्हा का केला म्हणून कारवाई करायची हा दुट्टिपणा सरकारला गुन्हा का केला गुन्हा करतानावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे ज्यांनी घेतलं त्याने नाही ज्यांनी केलं त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आमदार नीतीमूल्य समिती स्थापन केलेली आहे मी आता तेच पाहिले आधी उत्तर दिलेलं आहे नीती मूल्य हा विषय पुस्तकातला जरी असला तरी माणसाच्या वृत्तीनं तो होऊ शकतो नवे होतो ज्याची नीती चांगली आहे ज्याचं मूल्य चांगलं आहे मला वाटतं त्याला समाजात निश्चित मान असतो शिष्टाचाराचा भाग निश्चित त्याला शिष्टाचार योग्य पद्धतीने मिळतो ज्याला नीती नाही ज्याला मूल्य नाही त्याला कोणी लोक साधा माणूस सुद्धा एखादा सुद्धा एखाद्या आमदाराला खासदार शिव्या देऊ शकतो त्याला काय प्रॉब्लेम आहे तो जर कसा वागला तर ते कसं सहन करणार समितीमध्ये चैन सुख संचार देशमुख दीपक केसरकर आता चैन सुख संचयतीनं सगळ्या बँका बुडवलेल्या मलकापूर बँक आणि हे नीती मूल्य शिकवणार का सगळ्या बँका डुबवल्या लोकांना डुबवलं भारतीय जनता पार्टी त्यांना संरक्षण देते आणि हे चैन काय नीती मूल्य शिकवणार आहे सगळ्या सर्व्हे करतात भाजपने बहुमत असे सर्वे होत असतात आता सर्वे कुठल्या कुठे जातात आता बिहारला सर्वे काय होते मग मतपेटीत काय निघालं त्याच्यामुळे का सर्वे हा विषय एक मेंटॅलिटी सेट करण्यासाठी मला असं वाटतं वापरण्यात येणार आताच्या पद्धतीच एक पद्धती दिसू लागलेली एक सामान्य बातमी दिलेली आहे काल ट्रम्पनी जे सांगितलं ना अमेरिकेचा होता त्याच्यावर की आता ने चारे। ने चारे की आता काय आहे अमेरिकेच्या दाव्यामुळे भाजप फक्त आणि केंद्र सरकारची पुन्हा गुंची झाली राहिली सत्य ना ट्रम्प काय आज नाही बोलले रोजच बोलतायत जिथं संधी मिळेल तिथं बोलतायत की युद्ध मी थांबवलं मोदींचा मला फोन आला होता नाही तर मी तुमच्यावर टी लावेल पुन्हा एक वेगळा अहवाल सुद्धा आल्याचं सुद्धा सामनाने छापलेलं ते वाचा अमेरिकेनं काय काय बोललेलं आहे चायनाचं काय काय झालेलं आहे त्याच्यामुळे हे जे लोक घेऊन फिरत होते ना मला असं वाटतं झनझणीत आणंदे गटात खतगत आणि कमळावरची गडबड कारण उदय सावंत यांच्याकडून रवींद्र चव्हाणांचं कौतुक केलं गेलं हे बघा हे सगळं मागच्या आठवड्याभरात घडतंय मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार झाला उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब दिल्लीला गेले मला असं वाटतं शिंदे साहेब हे अमित शहाच्या अमित शहा जे आहेत आपले देशाचे गृहमंत्री यांच्या नजीकच्या गोटात आहेत आणि ते त्यांच्या नजीकच्या गोटात आहेत म्हणून त्यांना महाराष्ट्रात त्रास होतो की काय अशी सुद्धा शंका येते खऱ्या अर्थानं कधी कधी हो अमित जवळ असल्यामुळे जवळ असल्यामुळे महाराष्ट्रात त्यांना त्रास होतो की काय अशा प्रकारची शंका सुद्धा मनात उभी राहते कारण ज्या पद्धतीनं देशात एवढे मोठे प्रश्न असताना देशाचे गृहमंत्री जर एका उपमुख्यमंत्र्याशी ते दुसऱ्या पक्षाच्या पन्नास पन्नास मिनिटं चर्चा करतात याचा अर्थ कधी त्यांना अमित शहा बाकीच्यांना फोन करावर भेटतात का एकनाथ शिंदेनाच का भेटतात याचा अर्थ अमित शहा आणि एकनाथ शिंदे साहेब यांचं गोळपीठ आहे परंतु गोळपीठ असल्यामुळे महाराष्ट्रात त्यांना एकनाथ शिंदेना त्रास दिला जातो अशा प्रकारची सुद्धा मानसिकता काही मी काय म्हटलं महाराष्ट्रात कोणत्या व्यक्तीचं नाव मी घेतलेलं नाही म्हणजे राज्याच्या नेत्यांचे भाजप केंद्राच्या भाजपच्या नेत्यांमध्ये जमत नाही असं म्हणायचं मी काय म्हणलं अमित शहाच्या मध्ये जर एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि म्हणूनच त्यांना महाराष्ट्रात त्रास होतो की काय अशा प्रकारची शंका आमच्या मनात आहे नेत्यांचा सुद्धा बऱ्याच असा समज आहे शिंदे साहेबांच्या नेत्यांचा सुद्धा असा समज आहे आणि भारतीय जनता पार्टी सुद्धा एका गटाचा असंच म्हणणं आहे एका गटाचं हा भारतीय जनता पार्टीचा बरं ठाण्यात दोन नगरसेवकांमध्ये मारहाण झाली आहे भाजपच्या माजी नगरसेवकाने पद पदाधिकाऱ्याला चांगलंच झोपलंय त्यामुळे आता हा वाद मारामारीपर्यंत मला असं वाटतं जे आता राज्यात होतंय ते खाली महानगरपालिका आता नगरपालिका ग्रामपंचायती पण होत आला आता शिंदेच्या लोकांना चोपलं मुंबईत चोपल ठाण्यात चोपल आता एखाद्या तालुक्यात सोपतील एखाद्या ग्रामपंचायत चोपतील म्हणजे चोपती विषय संप नवाब मलिकावरून भाजपमध्ये विसर्वाद पाहायला मिळतो नवाब मलिक असल्यास मुंबईत राष्ट्रवादीची युती करणार नाही अशी भूमिका शे आशिष शेलारांनी घेतली तर मलिकाबाबत निर्णयाचा अधिकार राष्ट्रवादीचा असल्याचं बावनकुळे कशाच्या बाबतीत बावनकुळेचं काय म्हणणं मलिकावरचा निर्णय अधिकार राष्ट्रवादीचा असल्याचं कशा बाबतात पुढक्यात शेलार म्हणतात नवाब मलिक सोबत नसतो त्यांच्या हा दुटप्पीपणा नवाब मलिकांविषयी देवेंद्रजी काय काय बोललेले आहे देशद्रोहाच्या बाजूला बसणारे एकनाथ शिंदे काय काय बोलले देशद्रोहाच्या मांडीला मांडी लावून बसणारे आता हे देशद्रोही आहेत का आणि असेल तर तुम्हाला चालतात का खरं तर आम्ही म्हणत होतो की असं व्यक्तिगत तुम्ही नवाब मलिकावर आरोप लावताय या एखाद्या केसमुळं त्यांना देशद्रोही ठरवणं चुकीचं आहे परंतु ते म्हणतात नाही हे देशद्रोहीत मग आता हे देशद्रोही तुम्हाला देश कसे चालतात बावन कुळेना कसे चालतात हा भारतीय जनता पार्टी माझा प्रश्न मी तर म्हणतो नवाब ना, मलिक अजितदादांच्या पक्षात येईल मग ते अजितदादा चालतातच ना तुम्हाला म्हणजे देशद्रोही तुम्हाला चालतात असं त्याचा स्पष्ट अर्थ आहे म्हणजे तुम्ही पुन्हा दूध तोंडाने बोलतात ना जवाब मलिक सोबत होते तर ते तुमच्या सोबत झाले तर काय झाले तर देशभक्त झाले भारतीय जनता तोंडी दुधारीपणा हा सगळ्या ठिकाणी देशभक्तीमध्ये दे, हिंदुत्वामध्ये दे आहे ते हळूहळू लोकांना कळत आहे पुण्याच्या राजगुरु नगरमध्ये दिला वला नगरपालिकेचा नगर पालिकेच्या आणि नगरात नगरसेवकासाठी एक कोटी महिला राखीव असेल तर त्यासाठी वीस लाख अशा पद्धतीने लिलाव झालेला आहे या वाटत लोकशाही अशा पद्धतीनं वेशीवर टांगणं चुकीचं आहे एखाद्या पदाचा लिलाव होणं म्हणजे ते बाजारात विकणं अशा पद्धतीने लोकशाही मार्गाने या सगळ्या निवडणुका झाल्या पाहिजे असा लिलाव जर झाल्याची घटना याचे पुरा असेल तर निवडणूक आयोगानं तिथली निवडणूक स्थगित केली पाहिजे या ठिकाणी नव्यानं पुन्हा प्रोग्राम जाहीर केला पाहिजे नव्यानं निवडणुका जाहीर झाल्या पाहिजे अशा पद्धतीने लिलाव होणं म्हणजे लोकशाहीला घातक एक पैसे नसेल तर गरीबांनी करायचं काय गरीबांनी उभं राहायचं नाही का ज्याच्या खिशात पैसे नाही त्यांनी कित्येक लोक गरीब लोक नुसतं हात जोडून पाय पडून निवडून येत आहेत जर एक कोटीला आणि वीस लाखाला लिलाव होत असेल तर अशी निवडणूक प्रक्रिया थांबविली पाहिजे